नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकांनी करोना काळामध्ये प्रचंड भीती आणि असुरक्षित भावना अनुभवली. वर्षानुवर्ष रामरक्षा, मारुती स्तोत्र, स्वामी तारक मंत्र, हनुमान चालीसा म्हणूनही त्यांना सुरक्षित वाटेना. दोन दोन मास्क, हात सतत सॅनिटाईज करूनही, दरवेळी बाहेरून आल्यावर आंघोळ करूनही, वॅक्सिनचे दोन्हीही डोस होऊनही लोकांना काही सुरक्षित वाटेना. <laughs> आजचा मंत्र आहे, मी आणि माझं कुटुंब सुरक्षित आहे. माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या भोवती श्रीकृष्णाचं सुरक्षा कवच आहे. मी निश्चिंत आहे कारण माझं भविष्य सुरक्षित आहे. तुम्ही त्या सर्वोच्च ऊर्जेला ज्या स्वरूपात पाहता त्या आपल्या आवडत्या देवी देवतेचं नाव इथे घाला. श्रीकृष्णच घालायला हवं असं काही नाही. पण अर्थातच या वाक्यावरचा आपला विश्वास किती टक्के आहे हे पण जरा जोखा, कारण या विश्वासाच्या टक्केवारीवर खूप काही अवलंबून आहे. नुसती ही ॲफर्मेशन्स, मंत्र, स्तोत्र घोकून सतत सतत नुसती पोपटपंचीसारखी म्हणून काहीही उपयोग नाही. त्यावरचा आपला विश्वास दृढ होत जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. असुरक्षित वाटण्यामागची मूळ भावना ही चिंता काळजी असते. आता आपल्या माणसांची चिंता तर वाटतेच, मुलांची चिंता काळजी करणं हे तर पालकांचं कामच आहे. असले काहीतरी डायलॉग आपण मालिकांमध्ये ऐकलेले असतात आणि भारी वाटतात ते आपल्याला डायलॉग, हो की नाही? <laughs> काळजी घेणं आणि काळजी करणं यात फरक आहे. आज आपल्या मनातल्या चिंता सोडून देण्याचा प्रयत्न करूया. आज दिवसभरात आपल्याला कोणकोणत्या चिंता वाटतात यावर थोडा विचार करूया. नोकरी, धंदा, मुलांचं संगोपन, शिक्षण, लग्न, आपलं आणि कुटुंबियांचं आरोग्य वगैरे वगैरे वगैरे.
आपल्याला साधारण कधी जास्त चिंता वाटतात किंवा कोणाची जास्त काळजी आपल्याला वाटते, का वाटते, यावर थोडंसं चिंतन करूया. चिंतन सुरू झालं की चिंता कमी होते आणि निश्चिंतता वाढायला लागते. निश्चिंतता वाटायला लागली की आपण सुरक्षितता अनुभवतो. आता निष्काळजी असणं आणि निश्चिंत असणं यातही फरक आहे. तो फरक थोडा समजून घ्या आणि निश्चिंत होण्यासाठी काय विचार करावेत यावरही थोडा विचार करा. शक्य झाल्यास हे जे निश्चिंत विचार आहेत ते लिहून काढा आणि चिंता वाटेल तेव्हा हे विचार जाणीवपूर्वक मनामध्ये वापरायला सुरुवात करूया. तेव्हा आपल्या भोवती आणि आपल्या कुटुंबाभोवती उत्तम सकारात्मक विचारांचं, त्या सर्वोच्च शक्तीचं कवच पांघरूया. हे कवच आपण शरीर सोडलं तरीही आपल्याबरोबर राहतं बरं का मित्र हो. आज स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला हे विचारबळ देऊया आणि हलकं होऊया. गणपतीच्या आणि गौरीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.